ग्रामपंचायत कवळीथ येथील प्रधानमंत्री आवास योजना तसेच शबरी घरकुल योजना अंतर्गत रोजगार हमीचे पैसे आतापर्यंत लाभार्थ्यांना मिळाले नाहीत. त्याबाबत एकलव्य आदिवासी युवा संघटनेच्या वतीने गटविकास अधिकारी सो पंचायत समिती शहादा यांना निवेदन देण्यात आले की ग्रामपंचायत कवळीथ येथील प्रधानमंत्री आवास योजना तसेच शबरी घरकुल योजना एकूण तीनशे लाभार्थी आहेत, परंतु रोजगार हमी योजनेची कागदपत्रे रोजगार सेवकाला देण्यात आले नाही. परंतु सहा महिने होऊन सुद्धा रोजगार हमीचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर आले नाही. रोजगार हमी योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यावर आले नसल्यामुळे लाभार्थी रोजगार सेवक गटविकास अधिकारी कार्यालयात जाऊन विचारणा करत असताना कोणतेही योग्य ते उत्तर देत नाही. लाभार्थ्यांना उडवाउडवीची उत्तरे देत आहेत. योग्य प्रकारे लाभार्थ्यांना सहकार्य करत नाही. तात्काळ आपण दखल घेऊन लाभार्थ्यांना योग्य तो न्याय देण्यात यावा. जर लाभार्थ्यांना योग्य न्याय भेटला नाही तर एकलव्य आदिवासी युवा संघटना लाभार्थ्यांच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल. ज्यांच्यात काही अनुचित प्रकार घडला तर प्रशासन जबाबदार राहणार याची नोंद घ्यावी. निवेदन देताना कृष्ण पवार, नंदुरबार जिल्हा संघटक, अजय वाघ, शहादा तालुका सचिव, योगेश माळीच, शहादा तालुका सल्लागार, शरद भिल, युवराज मुसळदे, प्रकाश निकुम, दीपक ठाकरे, सुनील माळीच, दिनेश मुसळदे, रवींद्र मुसळदे, भरत निकुम, बिभीषण निकुम, सुनील निकुम, बंधू मुसळदे, भीमराव निकुम असे उपस्थित होते. News network Shahada.